जतच्या जनतेवर कोणत्याही प्रकारच्या करवाढ होऊ देणार नाही असा शब्द जतचे आमदार विक्रम सावंत यांनी दिला आहे. जत नगरपालिकेने कोणत्या आधारे करवाढीचा निर्णय घेतला आहे याची माहिती घेऊन जिल्हाधिकारी आणि नगरपालिका प्रशासन यांच्याशी चर्चा केली जाईल. अन्य नगरपालिकांच्या करवाढीबाबत माहिती घेतली जाईल. जर ही अन्यायी करवाढ असेल तर ती आपण करून देणार नाही, तसेच जतच्या जनतेवर करवाढ लादू देणार नाही असेही आमदार विक्रम सावंत यांनी सांगितले.
जत ग्रामपंचायत पहिली होती आणि आता त्याचं नगरपंचायत होऊन आज नगर परिषदेत त्याचं निर्माण झालेलं आहे. पण हे निर्माण होत असताना गेल्या जे मार्चच्या आधी जी घरपट्टी पडणार मिळणार होती ती साधारणतः शंभर रुपये होती आणि आता ह्या नवीन नियमानुसार जे काही सीओनी याच्या संदर्भात अध्यादेश काढले किंवा त्याची योग्य ती जी काही कारवाई केलेली आहे ती आज कर प्रणालीत जे शंभर रुपये येत होती ती आता डायरेक्ट हजार रुपये यायला लागले आहेत. अशा पद्धतीची कर आकारणी या निमित्तानं झालेली आहे आणि या निमित्तानं हा आक्रोश जत जत शहरातल्या सर्वसामान्य मालमत्ता धारक यांचा या ठिकाणी दिसून येतोय आणि या या संदर्भात आज बंद पुकारलेला आहे. याची कल्पना जिल्हा प्रशासनाला आम्ही दिलेली आहे. जिल्हा अधिकाऱ्यांना ह्याच्या संदर्भातली लवकरात लवकर बैठक लावण्याची विनंती केलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की उद्या किंवा लईत लई सोमवारी याची तातडीनं बैठक लावून याच्यावर योग्य तो तोडगा काढण्याचं आश्वासन या निमित्तानं जिल्हा प्रशासनाने दिलेलं आहे.
करवाढ योग्य आहे का मग किंवा तुम्ही होऊन देणार आहे का?
नाही, जिल्हा ज्या पद्धतीनं क वर्गातल्या नगर परिषदा आहेत त्यातलं मूल्यांकन टीपीच्या माध्यमातून जे काही मूल्यांकन होणार होतं तेच मुळात चुकीचं झालंय का काय, आणि त्याच्यावर मग त्या मूल्यांकनावर एकवीस टक्के कर आकारणी ह्या ठिकाणी झालेली आहे. पण ती होत असताना आम्ही सीओ असतील किंवा टीपीचे लोक असतील की ज्या पद्धतीनं जिल्ह्यातल्या इतर किंवा महाराष्ट्रातल्या क वर्गातल्या ज्या नगर परिषद आहेत त्या नगर परिषदेचा एकदा अभ्यास करा, त्यांनी कशा पद्धतीनं कर आकारणी केलेली आहे. आता या संदर्भातल्या मी तासगाव नगर परिषदेशीच शिवण साहेबांचे फोन केला होता आणि त्याचे त्याची माहिती घेतली. त्यांनी जो वाढवलेला दर आहे तो दहा टक्क्याने अकरा टक्क्याने आहे, मग आमच्यातला एकदम एकवीस टक्के कशासाठी, हा ही विसंगती या ठिकाणी आलेली आहे, दिसून आलेली आहे. आणि याचा नेमका जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी साहेब याच्यात काय मार्ग काढतील त्यात मार्ग काढण्याचं आश्वासन त्यांनी केलेलं आहे.
करवाढ होऊन देणार नाही.
देणार नाही, होऊ देणार नाही.